विषय आहे शिक्षण रस्ता शासनाचं अपयश. बीड जिल्ह्यातील मुलाचा हा व्हायरल व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील, दैनिक चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. हा व्हिडिओ बघून कोणाचंही मन हेलकावलं जाईल. बीड जिल्ह्यातील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. इथं राहणारे लहान लहान मुलं दररोज सकाळी शाळेसाठी निघतात, पण त्यांचा रस्ता हा साधा नाही, सरळ नाही. हा रस्ता म्हणजे चिखल, दलदल, झाडं झुडपं, नाल्यातून वाट काढत जीव मुठीत धरून हे मुलं चालतायत. ना रस्ता आहे, ना पूल आहे, ना कुठलीही सुरक्षा, आणि तरी सुद्धा ही चिमुकली शाळेत जात आहेत, कारण त्यांना शिक्षण हवं आहे, स्वतःच भवितव्य घडवायचं आहे. पाठीवरती दप्तर, हातात आशा, पायाखाली चिखल, पण मनात निर्धास्त दिशा आहे. या व्हिडिओनं केवळ पावसाळ्याचं चित्र दाखवलेलं नाही, तर शासनाच्या अपयश विकास नीतीचं थेट उदाहरण आपल्या समोर ठेवलंय. महाराष्ट्र शासन दरवर्षी शिक्षणासाठी हजारो कोटीचं बजेट जाहीर करतं, विकास कामासाठी लाखो करोडो रुपये मंजूर होतात, पण हे पैसे गावापर्यंत पोहोचत नाहीत, रस्ते होत नाहीत. मग हे पैसे जातात कुठे, हा थेट प्रश्न महाराष्ट्र सरकारला आहे. आकडे मोठे आहेत, पण जमिनीवरती फरक पडत नाही. विकासाच्या भाषणात गती आहे, पण गावात अजूनही चिखलाची दलदलच आहे. ही मुलं शासनाकडे रस्त्याची मागणी करत असतील, यांचे पालक ही रस्त्याची मागणी करत असतील, गावकरी ही कित्येक वेळेस या रस्त्यासाठी झगडले असतील, पण अजूनपर्यंत काहीच झालेलं दिसत नाही. आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. या परिस्थितीला आपण फक्त पावसाळा कारण ठरू शकत नाही. ही आपली शास ही आपल्या शासनाची दुर्लक्ष दुर्लक्षित वृत्ती आहे. ही आहे जबाबदारीपासूनची पळवाट. मग तुम्ही म्हणता भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. हो, होईल, बनेल, पण ज्या देशामध्ये मुलं अजून पाय मोकळी करत, चिखल पार करत, चिखल तुडवत शाळेची दिशा शोधतायत, त्या देशात ही प्रगती किती खोटी वाटावी अशी आहे. मुलं शिकायचं स्वप्न बघतायत, पण शासन अजून घोषणा देते, घोषणेच्या झोपीमध्ये आहे. हे सरकार, हे अधिकार, हे आपण सर्व. पण एक प्रश्न विचारायला हवा, या सरकारला एक प्रश्न विचारायला हवा, या मुलाचा यात गुन्हा काय? शहरात जन्म नाही झाला म्हणून त्यांनी रस्त्याचा अधिकार नको का? सर, ही गोष्ट फक्त बीडची नाही, ही गोष्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या अशा अनेक गावाची जिथं शिक्षणासाठी पहिलं पाऊलच चिखलात पडतंय. म्हणून आज आपण आवाज उठवूयात, या मुलासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढूयात. शासनाला जाग यावी आहे, शासनाने रस्ते करावेत आणि ही मुलं निर्धास्तपणे शाळेत जावीत, हेच आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे आणि ह्याच्यासाठीच आपण झगडलं पाहिजे. हे केवळ व्हायरल व्हिडिओ नाही, हे आपल्या व्यवस्थेचा व्यवस्थेवरचा सवाल आहे. शाळा लांब असो वा जवळ, पायाखाली रस्ता पक्का हवा, कारण हेच विद्यार्थी उद्याचा भारत, उद्याचा महाराष्ट्र घडवणार आहेत. मग ह्याच विद्यार्थ्याला शाळेत जाण्यासाठी पाऊल वाटा का शोधाव्या लागतात? याच विद्यार्थ्यांना चिखलामधनं रस्ता का काढावा लागतो? शासनाकडे बजेट नाही, शासनाकडे पैसे नाहीत, शासनाला उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा भारत घडवायची चिंता नाही, असे अनेक प्रश्न सतावतात. यावरती नक्की आपलं काय मत आहे? आपण आपलं मत ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. जय हिंद, जय महाराष्ट्र. विषय आहे शिक्षण रस्ता शासनाचं अपयश. बीड जिल्ह्यातील मुलाचा हा व्हायरल व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील, दैनिक चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. हा व्हिडिओ बघून कोणाचंही मन हेलकावलं जाईल. बीड जिल्ह्यातील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. इथं राहणारे लहान लहान मुलं दररोज सकाळी शाळेसाठी निघतात, पण त्यांचा रस्ता हा साधा नाही, सरळ नाही. हा रस्ता म्हणजे चिखल, दलदल, झाडं झुडपं, नाल्यातून वाट काढत जीव मुठीत धरून हे मुलं चालतायत. ना रस्ता आहे, ना पूल आहे, ना कुठलीही सुरक्षा, आणि तरी सुद्धा ही चिमुकली शाळेत जात आहेत, कारण त्यांना शिक्षण हवं आहे, स्वतःच भवितव्य घडवायचं आहे. पाठीवरती दप्तर, हातात आशा, पायाखाली चिखल, पण मनात निर्धास्त दिशा आहे. या व्हिडिओनं केवळ पावसाळ्याचं चित्र दाखवलेलं नाही, तर शासनाच्या अपयश विकास नीतीचं थेट उदाहरण आपल्या समोर ठेवलंय. महाराष्ट्र शासन दरवर्षी शिक्षणासाठी हजारो कोटीचं बजेट जाहीर करतं. विकास कामासाठी लाखो करोडो रुपये मंजूर होतात, पण हे पैसे गावापर्यंत पोहोचत नाहीत, रस्ते होत नाहीत. मग हे पैसे जातात कुठे, हा थेट प्रश्न महाराष्ट्र सरकारला आहे. आकडे मोठे आहेत, पण जमिनीवरती फरक पडत नाही. विकासाच्या भाषणात गती आहे, पण गावात अजूनही चिखलाची दलदलच आहे. ही मुलं शासनाकडे रस्त्याची मागणी करत असतील, यांचे पालक ही रस्त्याची मागणी करत असतील, गावकरीही कित्येक वेळेस या रस्त्यासाठी झगडले असतील, पण अजूनपर्यंत काहीच झालेलं दिसत नाही. आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. या परिस्थितीला आपण फक्त पावसाळा कारण ठरू शकत नाही. ही आपली शास ही आपल्या शासनाची दुर्लक्ष दुर्लक्षित वृत्ती आहे. ही आहे जबाबदारीपासूनची पळवाट. मग तुम्ही म्हणता भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. हो, होईल, बनेल, पण ज्या देशामध्ये मुलं अजून पाय मोकळी करत, चिखल पार करत, चिखल तुडवत शाळेची दिशा शोधतायत, त्या देशात ही प्रगती किती खोटी वाटावी अशी आहे. मुलं शिकायचं स्वप्न बघतायत, पण शासन अजून घोषणा देते, घोषणेच्या झोपीमध्ये आहे. हे सरकार, हे अधिकार, हे आपण सर्व. पण एक प्रश्न विचारायला हवा, या सरकारला एक प्रश्न विचारायला हवा, या मुलाचा यात गुन्हा काय? शहरात जन्म नाही झाला म्हणून त्यांनी रस्त्याचा अधिकार नको का? सर, ही गोष्ट फक्त बीडची नाही, ही गोष्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या अशा अनेक गावाची जिथं शिक्षणासाठी पहिलं पाऊल चिखलात पडते. म्हणून आज आपण आवाज उठवूयात, या मुलासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढूयात. शासनाला जाग यावी आहे, शासनाने रस्ते करावेत आणि ही मुलं निर्धास्तपणे शाळेत जावीत, हेच आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे आणि ह्याच्यासाठीच आपण झगडलं पाहिजे. हे केवळ व्हायरल व्हिडिओ नाही, हे आपल्या व्यवस्थेचा व्यवस्थेवरचा सवाल आहे. शाळा लांब असो वा जवळ, पायाखाली रस्ता पक्का हवा, कारण हेच विद्यार्थी उद्याचा भारत, उद्याचा महाराष्ट्र घडवणार आहेत. मग ह्याच विद्यार्थ्याला शाळेत जाण्यासाठी पाऊल वाटा का शोधाव्या लागतात? याच विद्यार्थ्यांना चिखलामधनं रस्ता का काढावा लागतो? शासनाकडे बजेट नाही, शासनाकडे पैसे नाहीत, शासनाला उद्याचा महाराष्ट्र उद्याचा भारत घडवायची चिंता नाही, अशा अनेक प्रश्न सतावतात. यावरती नक्की आपलं काय मत आहे? आपण आपलं मत ही कमेंट बॉक्समध्ये मांडा. जय हिंद, जय महाराष्ट्र. विषय आहे शिक्षण रस्ता शासनाचं अपयश. बीड जिल्ह्यातील मुलाचा हा व्हायरल व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील, दैनिक चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज सोशल मीडियावरती एक व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होतोय. हा व्हिडिओ बघून कोणाचंही मन हेलकावलं जाईल. बीड जिल्ह्यातील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. इथं राहणारे लहान लहान मुलं दररोज सकाळी शाळेसाठी निघतात, पण त्यांचा रस्ता हा साधा नाही, सरळ नाही. हा रस्ता म्हणजे चिखल, दलदल, झाडं झुडपं, नाल्यातून वाट काढत जीव मुठीत धरून हे मुलं चालतायत. ना रस्ता आहे, ना पूल आहे, ना कुठलीही सुरक्षा, आणि तरी सुद्धा ही चिमुकली शाळेत जात आहेत, कारण त्यांना शिक्षण हवं आहे, स्वतःच भवितव्य घडवायचं आहे. पाठीवरती दप्तर, हातात आशा, पायाखाली चिखल, पण मनात निर्धास्त दिशा आहे. या व्हिडिओनं केवळ पावसाळ्याचं चित्र दाखवलेलं नाही, तर शासनाच्या अपयश विकास नीतीचं थेट उदाहरण आपल्या समोर ठेवलंय. महाराष्ट्र शासन दरवर्षी शिक्षणासाठी हजारो कोटीचं बजेट जाहीर करतं. विकास कामासाठी लाखो करोडो रुपये मंजूर होतात, पण हे पैसे गावापर्यंत पोहोचत नाहीत, रस्ते होत नाहीत. मग हे पैसे जातात कुठे, हा थेट प्रश्न महाराष्ट्र सरकारला आहे. आकडे मोठे आहेत, पण जमिनीवरती फरक पडत नाही. विकासाच्या भाषणात गती आहे, पण गावात अजूनही चिखलाची दलदलच आहे. ही मुलं शासनाकडे रस्त्याची मागणी करत असतील, यांचे पालक ही रस्त्याची मागणी करत असतील, गावकरी ही कित्येक वेळेस या रस्त्यासाठी झगडले असतील, पण अजूनपर्यंत काहीच झालेलं दिसत नाही. आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. या परिस्थितीला आपण फक्त पावसाळा कारण ठरू शकत नाही. ही आपली शास ही आपल्या शासनाची दुर्लक्ष दुर्लक्षित वृत्ती आहे. ही आहे जबाबदारीपासूनची पळवाट. मग तुम्ही म्हणता भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. हो, होईल, बनेल. पण ज्या देशामध्ये मुलं अजून पाय मोकळी करत, चिखल पार करत, चिखल तुडवत शाळेची दिशा शोधतायत, त्या देशात ही प्रगती किती खोटी वाटावी अशी आहे. मुलं शिकायचं स्वप्न बघतायत, पण शासन अजून घोषणा देते, घोषणेच्या झोपीमध्ये आहे. हे सरकार, हे अधिकार, हे आपण सर्व. पण एक प्रश्न विचारायला हवा, या सरकारला एक प्रश्न विचारायला हवा, या मुलाचा यात गुन्हा काय? शहरात जन्म नाही झाला म्हणून त्यांनी रस्त्याचा अधिकार नको का? सर, ही गोष्ट फक्त बीडची नाही, ही गोष्ट आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या अशा अनेक गावाची जिथं शिक्षणासाठी पहिलं पाऊल चिखलात पडते. म्हणून आज आपण आवाज उठवूयात, या मुलासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढूयात. शासनाला जाग यावी आहे, शासनाने रस्ते करावेत आणि ही मुलं निर्धास्तपणे शाळेत जावीत, हेच आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी.